एका गोष्टीने नाराज अन लेकाने अख्खं कुटुंब संपवलं, आई वडील आणि बहिणीच्या हत्या करून पळाला. जमिनीच्या वादातून एका मुलाने आपल्याच कुटुंबातील तिघांची हत्या केली आहे. मुलाने आपल्याच आई, वडील आणि बहिणीला धारदार शस्त्राने संपवलं आहे. उत्तर प्रदेश येथील सदर कोतवाली क्षेत्रातील डिलिया गावात ही घटना घडल्याची माहिती आहे. सध्या पोलीस या प्रकरणातील आरोपी मुलाचा शोध घेत आहे. मृतकांची नावे शिवराम यादव वय 65, त्यांची पत्नी जमुनी देवी वय 60 आणि मुलगी कुसुम देवी वय 36 अशी आहेत. त्यांचा मुलगा अभय यादव वय 40 याने त्यांची हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा सर्व वाद जमिनीच्या वाटणीवरून झाला. अमितेश सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार गाझीपूरमध्ये एकाच कुटुंबातील तिघा जणांची हत्या झाली आहे. ही घटना जमिनीच्या वादातून मुलाने हे कृत्य केले. मुलाने स्वतःच्या आई, वडील आणि बहिणीला धारदार शस्त्राने मारले. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे. पोलीस अधीक्षक मोथ गाझीपूर आणि अपर पोलीस अधीक्षक शहर यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस अधीक्षक इर्ज राजा यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितलं की आरोपी अभय यादवला पकडण्यासाठी आम्ही 3 पोलीस पथक तयार केली आहेत. घटनास्थळावर फॉरेन्सिक टीम आणि इतर तपासणी पथक देखील आहे. आम्ही तिन्ही मृतदेह ताब्यात घेतले आहे आणि ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवले आहेत. या प्रकरणी कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. SP पुढे म्हणाले की अभय यादव त्याच्या वडिलांवर नाराज होता, कारण वडिलांनी त्याच्या बहिणीच्या नावावर काही संपत्ती खरेदी केली होती. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद होत होते. रविवारी याच कारणावरून दोघांमध्ये जोरदार भांडण झाले. हे भांडण इतके वाढले की अभयने आपल्या आई वडील आणि बहिणीची हत्या केली. अभयच्या मनात राग होता, कारण त्याच्या वडिलांनी त्याच्या बहिणीच्या नावावर जमीन घेतली होती. त्यामुळे तो खूप चिडला होता. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी छापेमारी सुरू केली आहे. लवकरच आरोपीला अटक करण्यात येण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे.